दोसन नाद दोसन नाद सवा सदारुवे नवी अत्ती किंच मज्जम नवी अत्ती मज्जम किंचरी परमाणुवत. माझा एक परमाणू सुद्धा माझा नाही.
माझा नाही.
मी काय घेऊन जाणार नाही. माझं इथं पण काय नाही, घेऊन पण काय जाणार नाही. मग मी कुणाला घेऊन जाणार आहे? माझा आत्मा जाणार आहे.
आत्मा जाणार आहे. होय.
काही शरीर आणि आत्मा संयोग संबंध आहे.
होय. इथेच राहणार.
संयोग संबंध आहे ते सुटणारच आहे. त्याला काही नाही. पण आत्मा आणि ज्ञान तन्मय संबंध आहे. आत्म्याशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही.
नाही.
मग आपला आत्मा ज्ञानमय आहे. ज्ञानमय आत्माच वर जाणार आहे. तोच आत्मा ज्ञानमय आत्मा, दर्शनमय आत्मा, सम्यक दर्शन, ज्ञान, चारित्र्य त्याच्या गाडीत भरलेलं आहे. ती गाडी घेऊन तो वर जाणार. पण जात असताना ती गाडी जंगलामध्ये जर अडकली असेल तर डाकू लुटतील.
लुटतील, बरोबर.
ते डाकू कोण? क्रोध, मान, माया, लोभ, राग, द्वेष, मोह, मत्सर, ईर्ष्या, घमंड, ही सगळी डाकू आहेत ना.
क्रोध, मान, माया, लोभ. आहेत की.
आत्म्याला लुटणारे, रत्नत्रयाला लुटणारे, त्यांच्यापासून सावधान राहायचं.
खूप विवेक आहे माताजी तुमच्याजवळ. सावधान आहेच तुम्ही.
सावधान आहे मी.
आहेच, आहेच.
मी अजिबात अजून मी हे झालो नाही.
होय. नाही, अजिबात.
अजितमती माताजींनी ध्यानाची खोली सांगताना सांगितलं होतं. दूध तापवले, शाई विरजली, दूध तापवले, शाई विरजली, सम्यक्त्वाचे बदाम टाकले,
हं. हं.
जिनवाणीचे घट्ट दही झाले.
दही. हं.
काय झालं?
जिनवाणीचे घट्ट दही झालं.
जिनवाणीचं घट दही झालं.
दही झाले.
हं.
आता दही घुसळायला पाहिजे, त्याशिवाय चालणार नाही.
हं. हं.
म्हणून भेद ज्ञानाची रवी
रवी
घुसळले.
रवी वापरली.
ले.
वापरले.
हं.
व्यवहार नाही निश्चय नयाची दोरी बांधली,
हं.
हं.
त्याला तो वडायला नको का?
वडायला पाहिजे की.
मग ती दोरी कुठली? व्यवहार आणि निश्चय नाही.
निश्चय.
व्यवहार नाही निश्चय नयाची दोरी वापरली,
हं.
जिनवाणीचे दही घुसळले. आता कुठलं दही घुसळणार आपण?
जिनवाणी.
जिनवाणी. जिनवाणीचे दही घुसळले.
दही घुसळले.
काय आलं? निजतत्वाचे लोणी आले. निजतत्व
तत्वाचे
आत्मतत्वाचे
लोणी आले.
लोणी आले. परंतु कर्मरूपी मांजर आले.
हं.
लोणी काय?
हं.
कर्मरूपी मांजर आले.
मांजर आले.
सहचार्याने मला सावध केले.
हं.
ही माताजींची बोल आहे तर.
हां. अजितमती माताजींचे. हं.
सहचार्याने मला सावध केले, मी सावध झाले.
हं. असंच शेवटपर्यंत सावध राहायचं आहे.
आणि
<laughs>
माझे लोणी
हं.
मीच ग्रहण केले.
हं.
हातबल होऊन कर्म पळाले.
<laughs> खूप छान.
बस.
हतबल झालं ते, कारण माझं जे काही निजतत्वरूपी लोणी आलं होतं ते माझं मी ग्रहण केले.
हं. हं. त्याला काय मिळालं नाही.
हतबल होऊन कर्म पळून गेलं,
तुम्ही ग्रहण केला, पुष्ट झाला म्हणून कर्म घाबरून पळून गेले.
घाबरून गेलं ते.
पळून गेलं.
हं.
कर्माला पळवून लावलं, काम संपलं, गेलो, निघालो वर.
हं.
नमो अरिहंता.
नम.
नमो अरिहंत, नमो अरिहंत.
नमो नमो अरिहंत.
बस असं सावधानतेने गेलं, काम संपलं. आणि काय पाहिजे मला?
<laughs>
शेवटपर्यंत सावधान राहायला पाहिजे एवढंच. आणि मला काय वाटत नाही मी शेवटपर्यंत बेशुद्ध होईन, ग्लानीत जाईन.
हम्म. नाही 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 नाही.
तुम्ही कुठे बेशुद्ध होशीला माताजी, तुमचं पुण्य एवढं उत्कट आहे.
माताजी मैं जाऊंगी,
पुण्य एवढं प्रबळ आहे, कसं होईल?
होय.
मैं ग्लानी में जाऊंगी
नाही, बिलकुल नाही.
नाही जाऊंगी.
नहीं ना, मैं ऐसीच रहूंगी ना.
नाही.
हां.
सावध सतर्क ही.
माताजी काय सांगितलं मागे एकदा आपली चर्चा चालली होती, असंच बसून, झोपून पण नाही, बसून बडे बाबांचं दर्शन घेत,
हाँ,
हम्म.
गुरूंचं दर्शन घेत, भगवंतांचं नामस्मरण करत करत अगदी बुद्धिपूर्वक स्मृती असताना माझं
गमन करायचं, गमन करायचं.
होय.
प्राण पखेरू निघून जाऊ दे, असंच भावना म्हणून आपण
निघून जाऊ.
देह परिवर्तन, प्राणपखेरू निघून जाणार नाही, देह परिवर्तन करणार.
चर्चा केलेलं की नाही एक दिवस
हम्म.
एका क्षणामध्ये या देहातून त्या देहामध्ये जाणार,
समयात.
है ना?
येऊ केव्हा येणार आहे तेव्हा येऊ दे. जगण्याची इच्छा नाही, मरण्याची इच्छा नाही.
स्वागत आहे.
आपण त्याला बोलवले, ये बाबा, आमंत्रण दिले, ये, तुझं स्वागत आहे.
हम्म. हम्म.
मी केव्हाही यायला तयार आहे. मी घाबरत नाही, मी भीत नाही, कारण मला नुसतं वस्त्र बदलायचं.
हम्म.
नवीन वस्त्र घ्यायला कोणाची भीती आहे?
बंद कर, बंद कर.
नवीन वस्त्र घ्यायला कशाची भीती आहे का?
उलट आनंद वाटायला पाहिजे.
आनंद वाटायचा, आनंदानं नवीन वस्त्र घ्यायचं. मला काय घ्यायचं कारण नाही. ये बाबा,
हम्म.
बंद कर.
कवा येणार आहेस तेव्हा ये. आमंत्रण दिले, केव्हा येते तेव्हा येऊ दे.
हम्म.
तोपर्यंत आपली साधना सुरू.
सुरू. माताजी असं आनंदाच्या उपाळ्या फुटत असतील नाही
हां, चिंतन चालू झालं म्हणजे आनंद आहे.
झाल्यानंतर? हम्म. <laughs>
चिंतन आज सुरू झालं की नाही आनंद येतो.
आनंद ऐसी क्या बोलते हैं उसको,
आणि इतर
नाही, आनंदी
थांबा,
वेळेला मग
होत.
उबोर रहा है.
शांत बसते. इतर वेळेला मग शांत बसते.
हम्म.
निर्विकल्प होण्याचा प्रयत्न करते, शांत बसण्याचा प्रयत्न करते. चिंतन चालू झालं की मग आनंद आनंद आनंद. बस एकात एक एकात एक,
माताजी कि
थांबा, पूर्ण.
काय तर काय तर काय तर आठवते, आठवत जाते. स्वाध्याय केलेला जीव आहे, काय तर काय तर आठवतेच,
हम्म. रवत चालू आहे आता, होय की नाही?
थांबत नाही ते.
चांगलं आहे ना?
मतिज्ञान, श्रुतज्ञान, मतिज्ञानाने आत्म्याला जाणण्यासाठी मतिज्ञानच उपयोगी होणार आहे आम्हाला.
हं.
त्याचा उपयोग करून त्याच्याकडे जायचं आहे. मग ते कसं जायचं? मतिज्ञानाचा उपयोग कसा करायचा? मतिज्ञानाला सांगायचं आत्मा कुठं आहे?
हं.
केवल ज्ञान कुठं आहे?
आतच आहे.
केवल ज्ञान गुण कुणाचा आहे? आत्म्याचा. त्या केवल ज्ञानयुक्त आत्म्याचा शोध हे मती ज्ञानानेच मला घ्यायला पाहिजे. शोध त्याला, तो कुठं बाहेर नाही, इथंच आहे.
हं.
शोध कसा आहे, कुठं आहे, तो कसा राहिला, त्याचे गुण का? आत्म्याजवळ अनंत गुण आहेत.
त्रास होतोय माताजी?
बोलायला नको असते.
तेच की. हां, तुम्हाला अनुकूल जेवढं वाटतंय तेवढं बोला.
बस आता एवढंच सांगते, जास्त नाही.
हो हो हो. उद्या आणि वेळ मिळत नाही म्हणून म्हटलं दोन शब्द सांगा. <laughs> उद्या.